दिनांक सव्वीस एक दोन हजार पंचवीस रोजी मौजे नांजा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामसभेत विविध विषयावर चर्चा झाली. नंदू पाटील मोरे यांनी स्मशानभूमीचा विषय मांडला आणि सर्वांचे लक्ष वेधले. नंदू पाटील मोरे यांनी स्मशानभूमीचा विषय मांडला आणि सर्वांचे लक्ष वेधले. नंदू मोरे यांनी सखोल मार्गदर्शन करताना गावातील मूलभूत सुविधा तसेच घरकुल, सिंचन विहिरी, गोरगरिबांचे कामे तत्काळ करा असे आवाहन केले. यावेळी ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच दिगंबर खरात, राऊफ शहा, संदीप दाभाडे, अमोल पाबळे, योगेश आडावे, गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केदारखेडा प्रतिनिधी बी के धसाळ.
करून देतो आणि ते पोरं फिरते गावामध्ये त्यांना बी सुईला लावून देतो मी या ठिकाणी. तुम्ही सगळे माझे माय बाप आहे, मी कोणता काही नाहीये गुन्हेगार, तुम्ही माझे दुश्मन नाहीये आणि मी तुमचा दुश्मन नाहीये. आपल्याला ग्रामपंचायत सगळं गाव एकत्रित चाला, आपण सगळ्या सुविधा उपलब्ध करू. गाव या रस्ता किती रस्ते आपले सगळे, आपला काकाचा रस्ता चंद्रकांत अण्णा जाणवणे केला, मध्ये चुकून दिला. वर सर सांगता माझे सरपंच चंद्रकांत अण्णा मोरे, अण्णा तर तुम्हाला तोंडामध्ये, मी अण्णाचाच माणूस आहे, समजू नका. अण्णा सगळ्याला पुरं गाव अण्णा लागतं, असं काही विषय नाहीये. पण आपल्या आपल्या भोकरदन जाफराबाद तालुक्याचे आपले विद्यमान आमदार संतोष जोशी माझे मित्रच आहे, तेही सुद्धा आपल्याला कामं करून द्यायला तयार आहे. पण आपले एकजूट नाही गावाची. ते काय ते काही नाही. आम्ही काल एक शेजार होतो आम्ही सगळे सगळे, पण त्यांनी मला सांगितलं आमदार साहेबांनी की नंदू मोरे तुमच्या गावाचं जे बी काम असेल आमच्या हातात सत्ता आहे. म्हणलं बुवा आम्ही सत्ता दिली, काही अडचण नाही नंदू, तो काम करतो पुरं गावाचं. पण आपण कामं करून घ्या, गावात वादग्रस्त करू नका. ग्रामसभा कधी लागले गावामध्ये? या कधीच ग्रामसभा या गावात लागली नाही, ही पहिली ग्रामसभा आहे. मी सगळ्यांच्या पाय पडतो, अशीच ग्रामसभा करा आणि गावाला पूर्ण या ठिकाणी जमावा आणि हे कामं तात्काळ करा. तुम्ही बऱ्याच ठिकाणी मान्य केली की म्हणे मशानभूमीला जागा नाहीये. अरे जागा गाव आहे, कशी जागा नाहीये, सगळं गाव एकत्रित. मी तर म्हणलं इथं बांधायची, तेव्हा तुम्ही रे ते नंद्या तिथं आला, तिथं काय ऐकता, ते संदीप तिथं गेला, तिथं काय ऐकता, आपले उपसरपंच आपले हे वरुण दादा ते गेलं, अहो परंतु काय ऐकता. असं व्हायला नाही पाहिजे. गावाची प्रगती करा, पक्ष बिक्ष काही नसतो, गावात पक्ष नाही, वर पक्ष नाही, कशाच पक्ष आला. आम्ही काल एका ठेसर होतो, काल सगळे होतो. म्हणून म्हणतो गावाचा वादग्रस्त करू नका. अरे आपलं जीवन किती जगाचं आहे, पण एक शंभर वर्ष दिलं होतं. मी आज इथे बोलतो, सकाळी काय मरून जाईन मी, तिथं काय पाहिलं. अरे सगळ्याला खुश ठेवा, मी खुश राहतो ना, मी, मी, मी स्वार्थी नाही आहे.
मी खुश राहतो, सगळा खुश ठेवा.
रसीद फोन में देख.
आता मी जर आलो खुश, दुसरा नाराज करून घेतो. त्याचं म्हणून काय म्हणत त्याचे पैसे खायचे. आता मी ही डीपी आणली, लक्षात घ्या. चंद्रकांत अण्णा दामे गावात आले होते साहेब, आमदार साहेब, ती डीपी आणली, त्याचे नळ होता एक. अहो तो नळ सुद्धा बंद करा करा म्हणजे ना समजायला पाहिजे. काल आम्ही टँकर टाकलं, तो भुसतीन पैसे टँकर टाकलं मी. मला दहा पंधरा लाखाचा माल होतो, पुऱ्या गावाला सांगतो सहा एकर जमीन तुकाराम म्हटलं कमी होले मी विकून टाकीन, पण गोर गरीबाला लावीन निश्चित आहे. आणि मग पोरगा मी मुंबईला कामाला चालला ते, पण फक्त गाव सुद्धा मुंबईला कामाला चालला ते मुंबईला.
ठीक है सेठ.
तर माया पाठीशी राहा, तुमची कामं जर नाही झाले देवाची.
बस बस बस.